बातमी आहे शरद पवार यांच्या सभेसंदर्भात. पुण्यातील खराडीमध्ये राशपचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये बापूसाहेब पठारे आणि सुरेंद्र पठारे हे राशपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते. शरद पवारांच्या सभेवर मात्र पावसाचं सावट आहे. परतीचा पाऊस हा होतोय राज्यभरामध्ये. यावेळी आता राशपचा मेळावा, निर्धार मेळावा पुण्यामध्ये होणार आहे. पुण्यातील खराडीत राशपचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र या मेळाव्यावर पावसाचं सावट आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, किती वाजता हा मेळावा सुरू होणार आहे आणि आता सध्या पावसाची काय परिस्थिती आहे?
नक्कीच. खरं तर आज शरद पवारांची खराडीत सभा आहे, महानिर्धार मेळावा आहे आणि या सभेवर देखील आज पावसाचं सावट आहे. आता देखील पुणे शहरात रिमझिम पाऊस बरसत आहे. परंतु काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची देखील याच वेळी सहा साडेसहाच्या दरम्यान सभा होती, परंतु पावसाच्या कारणामुळे सभा रद्द झालेली आहे आणि आज लगेच दुसऱ्या दिवशी शरद पवारांची खराडीत सभा होते. त्यामुळे सोशल मीडियावर या गोष्टींची सभा रंगते. खरं तर पंतप्रधानांची सभा रद्द झाली, शरद पवार आज सभा याकडे सर्वांचं लक्ष आहे. या सभेदरम्यान बापूसाहेब पठारे आणि सुरेंद्र पठारे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत, तर त्यांच्यासोबत दहा नगरसेवक देखील या पक्षप्रवेश होणार आहे. निर्धार सभा आहे आणि या सभेला जयंत पाटील, रोहित पवार, सुप्रिया सुळे, शरद पवार हजर असणार आहेत. परंतु पावसाचं सावट आहे आणि पावसामुळे शरद पवार ही सभा घेतायत की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागले. परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे की काहीही झालं तरी ही सभा होणारच आहे. पाहावं लागेल की पंतप्रधानांसारखी शरद पवार देखील आज सभा रद्द करतायत की ही सभा घेतायत.
धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीसाठी.